अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, एखाद्याचा तळतळाट कसा लागतो एकदा वेळ काढून या गोष्टीचं उत्तर तुम्ही नक्की ऐकायला पाहिजे. तर बघा, पाच लाखांचा खळखळाट असावा पण पाच रुपयाचा देखील तळतळाट नसावा. कोणाच्याही हाय आपल्याला लागून घेऊ नये, त्याचे भयंकर परिणाम आपल्याला भोगावे लागतात. काही लोकांना पटणार की नाही हा विषय तळतळाट, पण ज्यांनी अनेकांचा तळतळाट घेतला आणि ज्यांची भोग ते भोगत असतात तर त्यांना नक्कीच पटेल. अनेक कारणाने त्रास दिलेला असतो, जसे की शारीरिक, मानसिक, आर्थिक अपमानास्पद वागणूक, कोणाचे मन दुखावले असू शकते, कोणावर अन्याय केलेला असू शकतो, कोणाची काही कारण नसताना सामाजिक बदनामी केलेली असते, छळ केलेला असतो, कोणाची हक्काची प्रॉपर्टी फसवून हडप केलेली असते आणि ते करायला बळ दिलेले असेल, शारीरिक दुखापत केलेली असेल, विश्वासातील व्यक्तीने घेतलेला गैरफायदा, ज्याने उपकार केले असतील पण आपल्या स्वार्थासाठी त्याच्याच पाठीत खंजीर खुपसला असेल. त्रासाचे कुठलेही कारण असो, वरील गोष्टींचा समोरच्या व्यक्तीला प्रचंड त्रास होत असतो, तो खूप दुःखी होत असतो, त्याचे मनोबल कमकुवत होत असते. पर्यायाने ती व्यक्ती प्रचंड डिप्रेशनमध्ये देखील जाऊ शकते. जाणून बुजून त्रास देणाऱ्या व्यक्तीला हे समजत नसेल. पर्यायाने ज्या व्यक्तीला त्रास झालेला असतो त्या व्यक्तीकडून चमत्कार होत नाही किंवा देव देखील शाप देत नाही किंवा काठीने मारत नाही, पण त्या दुखावलेल्या व्यक्तीकडून एक प्रकारची तेजस्वी नकारात्मक ऊर्जा शक्ती निघते व समोरच्या व्यक्तीमध्ये ते शोषली जाते. मग समोरच्या व्यक्तीला ती हाय लागते, यालाच आपण तळतळाट लागला असं म्हणतो. मग ज्याने कोणी त्रास दिलेला असतो त्याचे कोणतेही कार्य यशस्वी होत नाही, किंबहुना झाले तरी ते फळ जास्त वेळ टिकत नाही. सतत त्याला अपयश येते, घरात आजारपण येणे, अशा अनेक प्रकारची काहीही घटना घडू शकतात. आपण कितीही खरे आहोत, किती खोटारडे आहोत हे फक्त आपल्यालाच माहीत असतं. आपल्या अंतर्मनाला आपल्याबद्दल सगळ्या गोष्टी माहीत असतात. समोरच्याचे मन दुखावले जाणे म्हणजेच काय, तर त्याला पाप लागणे असे म्हणतात. त्याची परतफेड शक्यतो या जन्मात करावी लागते, म्हणजेच त्याला पाप लागते. तुम्ही आस्तिक असो किंवा नास्तिक असो, चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब हा व्याजासह परत करावाच लागतो. मी एका पुस्तकात देखील वाचले होते की राजा धृतराष्ट्राचे शंभराचे शंभर पुत्र युद्धात मारले गेले. तेव्हा त्यांनी श्रीकृष्णाला विचारले, असं का व्हावे? संबंध जीवनात मी असे कोणतेही महापाप केलं नाही ज्याचा परिणाम स्वरूपाच्या सर्वच्या सर्वच पुत्रांचा मृत्यू माझ्या माझ्या डोळ्यासमोर पाहून त्याने दुःख सोसले. मग हे दुःख माझ्या नशिबा काय यावे? तेव्हा भगवान श्रीकृष्णाने धृतराष्ट्र राजाला आपले पूर्वजन्म पाहण्याची दृष्टी दिली. धृतराष्ट्र राजाने दिव्य दृष्टीद्वारे पाहिले की साधारणतः पन्नास जन्मापूर्वी तो एक पारधी होता.
आणि पक्षी पकडण्यासाठी त्याने एका वृक्षाला आग लावली होती. आग लागताच बरेचसे पक्षी उडून गेले. मात्र आगीची झळ जी असते ती लागल्याने कित्येक पक्षी ही आंधळे झाले, तर पक्ष्यांची शंभरावर लहान पिल्ले उडू न शकल्याने आगीत होरपळून ते मृत्युमुखी पडले. धृतराष्ट्र राजाची त्यावेळेस ती तिथे क्रिया, त्यांच्या कर्माचे फळ कित्येक वर्षानंतर धृतराष्ट्र राजाचे शंभर पुत्र हे युद्धात मारले गेले आणि तेव्हाच ते पूर्ण झाले. कर्म हे फळ देऊनच शांत होते. प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब हा होतच असतो आणि हा प्रत्येकाच्या कर्माचा सिद्धांत आहे. चांगले कर्म चांगले फळ देऊनच शांत होते आणि वाईट कर्म वाईट फळ देऊनच शांत होते. काळ मागे पुढे होऊ शकतो, हा कर्माचा सिद्धांत आहे की क्रिया म्हटल्यावर प्रतिक्रियाही होणारच. आपण ठरवायचे आपले कर्म आता कसे हवे. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपण कुणी होत नीतिभ्रष्ट. तर हा कर्म सिद्धांत कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमची अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.